मला म्हणले ते मी कुठं बाहेर चाललोय आणि मामी बाहेर चालल्यात आहे, मला खोटं बोलले तर हे मस्त दिवाळी साजरी करतात आहे. ह्यांची बघतो मी आता कशी असते.
अगं माय माय माय, जावई आले तर काय दिदीची आई. अगं लप लप लप, कुठतरी लप आहे बाबा, रिकामा हे.
जावई आलेत का काय? अगं माय.
आयला मला आता दिसल्यासारखं दिसलं नाही तर कुणीच नाही. मामा, कुठं गेले अहो मामा? मामा, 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 कुठं गेले हो? मामी, अरे मामी बी नाही तर. अरे मामी बी कुठं गेल्या काय किंवा? मामी कोणतरी आहे घरात, कोणतरी आहे घरात. कुठं गेले हो सगळे? जाऊ दे. हॅलो, अरे ते मामा बी घरी नाहीत आणि मामी बी घरी नाहीत. तू काय कर, एक स्क्रू ड्रायव्हर पकड आणि लवकर घेऊन ये. आपण मामाचं कपाट फोडू, कपाटामध्ये 100% पैसे बिशे असतील, सोनं नाणं असेल ते घेऊन जाऊ. ये बरं लवकर फास्ट.
अबा बाबा बाबा, आता जावायचं आले ते आणि त्यांना मी काय दिसलो नाही. मी बसलोय लपून, पण लपून बसण्यात उपयोग नाही. ते कपाट उघडं सगळं माय घालतंय तिथं, हे जावाय सगळं लुटून नेईन. काय मेळ लागून द्यायचं नाही. पुन्हा कुणाचं नाव घ्यावं? आणि ते म्हणते तुम्ही नव्हताच बी, आम्हाला काय माहिती चोर आलते का कोण आलते का काय झालते. त्यामुळे त्यांना बी काय बोलता येणार नाही का. ते चोर तरी कशाला सांभाळत पुन्हा, चोरी करून तो कुणी बी जाईल. थांबा थांबा थांबा, मी इथंच आहे, मी कुठं गेलो नाही. हा इथंच आहे, इथंच आहे. बाजाव झोपलो होतो खाली, बाजावून कवा पडलो हेच मला मिळलं नाही काय.
जावाई कवा शिकाले तुम्ही? बसा बसा, आता दिवाळीचा स्वयंपाक ते करायचा आहे. ही परत बारीक दिसत नाही, ही परत पुसून काढीत होती. स्वयंपाक चालू होता, मी बघितलंच नाही तुम्हाला आलेलं. आणि बसा तिथं बसा.
पाणी भिनी देते.
असं आहे का मामा? तुम्ही खाली पडलात काय झोपेतच आणि तुम्ही परत परत पुसतोच होय मामी? बरं बरं बरं. तुम्ही तर काल म्हणलात कुठं मी इकडं चाललोय, मी तिकडं चाललोय, कसं काय गेलं नाहीत? हां हां, बरं जाऊ द्या, काही काम असेल. ठीक आहे, बस तुम्ही आता इथं. हॅलो, अरे रॉकी, अरे नको येऊ. नाही नाही, म्हणजे मामा वगैरे आहेत घरीच. ते ॲक्च्युली काय झालं, ते मामा झोपीतच खाली पडले आणि त्यांच्या लक्षातच नाही आणि मी आवाज दिला, त्याच्यामुळे ते घायऱ्या झोपीमध्ये होते. हां हां, नको येऊ, नको येऊ. हां हां हां, काही नाही नाही नाही, काही गरज नाही. हो हो हो, ठीक आहे ठीक आहे, ओके.
तुम्ही कुणाला बोललं पकडन ते घेऊन? आमचं काय घर लुटायचं न्यायचं काय तुम्हाला?
अहो नाही, ते पकड घेऊन कशासाठी म्हणलं मी. आता हिथले तुमचे दरवाजे उघडे होते का नाही, ते पकडी ती फिट करायची, म्हणजे इथं कोणी चोर बीर येऊ नये. आणि मी जाणार होतो निघून, पण बरं झालं तुम्ही सापडलात.
होय, त्याच्या आईला अवघड झालं आहे. मी सान्या संगीत जावं आलेलं बघितलं, पकडन ते एक जणाला सांगितले आणि मी सगळं ऐकलं आणि मला लबाडीत काढायला जाता ते काय. मला तर काय अंदाजा का ना याचा काय मिळेल काय नाही ते.
बघू आता दिवाळीचे मी जवळजवळ 10 दिवस इथंच आहे. ह्यांची दिवाळी कशी साजरी होती तेच बघतो आता मी. सगळा काटाच काढतो दिवाळी. आला हा काय खोटं बोलत होतं हे. मला म्हणले कुठं मी चाललोय आणि इथं दिवाळी करून मस्त खायला येते लाडू, करंज्या, चिवडा बिवडा. बरं आता बघतो मी सगळं जर नाही बाहेर काढत तिथून पुढं बोला. इथंच आहे मी आता, जात नसतोय.
असं जावायचं काहीतरी करावं लागल. हाकलून लावलं, डबल आले तिथं. दिदीची आई काहीतरी प्लॅन अजून पहिल्यासारखंच करावं लागलं आपल्याला, त्याशिवाय इथून हलणार नाही ते. आता 10 दिवस हलायच नाही मग ते दिवाळी होईपर्यंत.
आता काय करता पाहिल्यासारखं? कालच त्यांना हाकलून लावलं, आज पुन्हा डबल इथं परकड झाले आणि कवार लापणाची तरी खेळावा. ते झोपले ते बाहेर.
हो ना, ते म्हणले हलतच नाही.
त्यांना बी कळायला पाहिजे ना, एरी तर एरी बी सणासुदीचं बी माणसाला सणसूद करून खाऊन द्यायचा.
ते बघ ना आता आपण नाही नाही.
रानातलं करावं का घरातलं करावं का त्यांच्या पुढं पुढं करावं?
हो ना, मग
त्यांना ते कळायला पाहिजे मनाने, कालच आपल्याला हाकलून लावले, आज कशाला यावं म्हणून.
मग आता आपण नाही नाही, आपण काय सण करावा का त्यांच्यासाठी सोडून द्यावा का काय करावं गं?
बघा बाबा, आपलं तर काय डोकं चलत नाही.
ते नाही चालल्यावर
अहो तिली कामधंदा करा म्हणलं तर ते बी त्यांना जमत नाही.
ते कामाला बी हात लावित नाहीत आणि पोरी बी तसलीच आहे, पोरीला बी काम येत नाही.
पोरगी बी तसलीच आहे. ओली तिली करू लागलं, खाऊ लागलं, काही आणणं नेणं केलं तर आहे त्यांना दोघाला बी ऐकत.
मग माणसाला बरं वाटतं त्यात, खायला किती खात आहे माणूस
आणि आता आपल्याला तरी म्हातारपणाला कवार बळ आले ह्यांच्या पुढं पुढं करायला.
आणि ते हालत नाहीत बघ आता.
करा बाबा आता तुमचं तुम्ही ठरवा काय करायचं ते.
काय करायचं आपल्या दोघांच्या विचार, अजून काय करू आपण?
असाच एक प्लॅन रचू.
आता काय करता?
हा, करू काहीतरी प्लॅन ह्याच्यावर आपण लोक लढू आपण.
आता काल म्हणलो तर आपण जायचंय, तर ते आज बघायला आले. लपून बसलो तर अचानक आले, तर ते कुलप तोडायचं म्हणत होते, नव्हते होय कुणाला तरी बोलले.
हा, मग नसते का कुलपं तोडून?
आणि जर आपण गपची बसलो असतो तर हाय 10-5 रुपये आपल्याला सुपई कुपई खर्चा पाण्याला नेले असते काढून. पुन्हा जावायला म्हणता येते का तुम्हीच नेले?
हा ते अगं कपाट तोडून नेलेच असते पैसे ते.
तेच कुणाला तरी गावात फोन केला होता, कुणाला तरी कपाट तोडाय बोलीत होते.
आता धडधड मी ऐकतो ना फोन.
अहो मी बी ऐकलं ना, मी बी हितच होती, पराती खाली लपून होते.
पकड आणा, मार तुला आणा, फलाना आणा.
अचानकच दारात टपकले, मला तर कुठं पळावं म्हणून कळाना. मी ह्या पराती खाली लपून बसले, म्हणलं दारातून हाका मारून मारून जाते तर त्यांचं कुलूप तोडायची तयारी चालू.
मी सगळं बघत होतो. काय त्याच्या अवघडच झालं आता.
बेकार पाहुणा भेटला बघा द्यायचं बाप, काही बी म्हणा तुम्ही.
नाही करू पुन्हा प्लॅन रचू आपण काहीतरी.
काय पिल्यान पिल्यान राचवाय जोगच दिसाना काय माहिती, आलंच नाही इथून.
नाही बघू संध्याकाळ पोचतो. मी स्वस्त जरा डोक्यात आणतो आणि प्लॅन रचावंच लागत आणि त्यांना कसं हाकलायचं ह्या प्लॅननीच हाकलावं लागत.
तेच आपल्याला हाकलायच्या मार्गावर दिसायला लागलेत मला तर आता.
नाही नाही नाही, 2 दिवस उगं काहीच करायचं नाही.
आता काल लावले आज यावा का डबल. आणि आपल्याला नका सणासुदीचं पुन्हा रानावानाने जायचं, करून खाणं होतं का?
हो, ते बी अवघड आहे.
हा, पुन्हा एकदा रानातली कामं चालू झाल्यावर एक तर इथं माणसाला भाकर खायला फुरसत नाही.
हो, ह्यांचीच हमगिरी करीत बसावं लागलं, लेकीची आणि जावायचीच. आपलं तर गेलं खाल्ल्यात पुन्हा.
तुम्ही तुमचं ठरवा बाबा.